नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. भैय्यासाहेब बागवान यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या जिल्हा सहसचिवपदी निवड. भडगाव येथे रिपाई आठवले पक्षाची महत्त्वाची संवाद बैठक संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे जळगाव जिल्हा पश्चिमचे महत्त्वाचे संवाद बैठक भडगाव येथे दिनांक 30/8/2024 रोजी दुपारी 12 वाजता शासकीय विश्रामगृह इथे बैठकीचे आयोजन भडगाव तालुका अध्यक्ष खेडकर अण्णा यांनी केले. राज्य उपाध्यक्ष रमेशजी मकसरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी लोंढे, खानदेश विभाग अध्यक्ष लक्ष्मण जाधव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिमचे जळगाव जिल्हा अध्यक्ष आनंदजी खरात यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली व उपस्थितीत कार्यकर्ते, पदाधिकारी यांना मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. सदर बैठकीत पश्चिम जिल्हा जळगाव लोकसभा क्षेत्रातील प्रत्येक तालुक्यातील पदाधिकारी यांची जिल्ह्यांच्या कार्यकारिणीत निवड करण्यात आली व नवनिर्वाचित पदाधिकारी कार्यकारिणीत भैय्यासाहेब बागवान यांची जळगाव जिल्हा सहसचिवपदी निवड करण्यात आली. यापूर्वी भैय्यासाहेब बागवान हे युवा तालुका अध्यक्ष या पदावर कार्यरत होते व त्यांचे समाजकार्य आक्रमक भूमिका बघता त्यांची जिल्हा सहसचिवपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यापुढील काळात आपल्या हातून समाजातील गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे, समाजहिताचं कार्य घडावे अशी अपेक्षा बाळगून पुढील वाटचालीस अभिनंदनपूर्व शुभेच्छा आनंद खरात यांनी दिल्या. या प्रसंगी पश्चिम जळगाव जिल्हा लोकसभा क्षेत्रातील सर्व तालुक्यातील तालुका अध्यक्ष सह सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.